बैलगाडी क्षेत्र थोडं वेगळ्या वाटेने चाललंय, तर एक ह्यातून एक नवीन सकारात्मक ऊर्जा घेतली जाईल आणि बैलगाडा क्षेत्राला एक आपण म्हणून वातावरण चांगलं होईल. आणि त्या निमित्तानं मी दोन मालकांचे जे पूर्ण नियोजन करतात, मालक असतील, यांचंही मी अभिनंदन करतो आणि ऋणी राहीन की त्यांनी हे परमिशन दिली की तुम्ही, आम्ही येतो एकत्र, तुम्ही लावा नियोजन, तर त्यांचंही कौतुक आहे या निमित्तानं.
त्याचप्रमाणे आपण सांगितलं की या सत्कार समारंभ होणार आहे, या बैलांचा सत्कार, यासाठी कोण येणार आहे किंवा काय?
आता ही महाराष्ट्राची, जसं सांगितलं आमच्या मित्रांनी की महाराष्ट्राची सगळ्यात लाडकी बैल आहेत, बकासूर असेल काय, मथूर असेल काय, त्यांच्या सत्काराला त्यांचा सत्कार कुणी केला पाहिजे? तर अजून एक महाराष्ट्र महाराष्ट्राचा सगळ्यात लाडका बैल आत्ता होऊन गेला.
महत्वाचा मुद्दा आहे हा.
त्या बैला जो ज्यावेळेस गेला त्यावेळेस महाराष्ट्र हळहळला. रेकॉर्ड ब्रेक बैल, हिंद केसरी अपराजित योद्धा मान्या, मान्या बैलाचे मालक आहेत राजू शेठ जवळेकर, ते येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते ह्या जोडीचा सत्कार होईल.